नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अनुषंगानं विरोधकांनी काही आरोप केले आहेत. याच अनुषंगानं या ठिकाणी माहिती देण्यासाठी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन भगवानराव होळकर आपल्याशी आहेत. नेमकं त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया.
नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण या संस्थेनं 2023 साली समन्वयानं, सुपरगाळीधारक, डायरेक्टर बोर्ड यांच्या समन्वयानं भाडेवाढ केली. त्या गाळ्यांचं भाडं 2023च्या अगोदर 650 रुपये पुढच्या गाळ्यांचे आणि पाठीमागच्या गाळ्यांचे 300 रुपये होतं. समन्वयानं तो निर्णय झाला, 1250 पुढच्या गाळ्यांना आणि पाठीमागच्या गाळ्यांना 650 रुपये असं भाडं ठरलं. म्हणजे गाळेधारक, डायरेक्टर बोर्ड समन्वयानंच ती चर्चा झाली. खरं तर मागल्या 4-5 दिवसापूर्वी ॲडव्होकेट नरसिंग निकम यांच्या नेतृत्वाखाली वार्ताहर परिषद झाली. त्या वार्ताहर परिषदेमध्ये सुपर गाळेधारक आणि ॲडव्होकेट नरसिंग निकम यांनी मार्केट कमिटीनं अन्यायी भाडं वाढ केलेली आहे आणि ते आम्ही भरणार नाही, आम्ही मंत्र्यांच्याकडे जाऊन ते भाडं कमी करणार अशी भूमिका घेतली होती. त्या अनुषंगानं मी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीची पार्श्वभूमी सांगू इच्छितो. 1989 साली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुपरगाड्यांचं भाडं 150 रुपये होतं. 10 वर्षांना म्हणजे 1999 साली ते भाडं 600 रुपये झालं, म्हणजे त्याची 100% वाढ झाली. 1999 नंतर 2009 साली कृषी उत्पन्न बाजार समितीनं सुपर गाड्यांचं भाडं 600 रुपये केलं, म्हणजे ते 100% झालं. 2009 नंतर डायरेक्ट 2023लाच भाडेवाढ झाली आणि खरं तर 2023ला ही समन्वयाने चर्चा करून गाळेधारक, डायरेक्टर बोर्ड यांना सन्माननीय तोडगा काढून पुढच्या गाड्यांना 1250 रुपये आणि पाठीमागच्या गाड्यांना 650 रुपये असं भाडं ठरलं. आणि त्या पद्धतीनं जवळपास 70 ते 75, 80% लोक ते भाडं भरतायत. ज्यांची ज्यांची थकबाकी आहे 5-5, 6-6 वर्षांची, ती मंडळी मात्र नरसिंग निकम यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीनं कसं अन्याय भाडं वाढ केलेलं आहे असं ते सांगतात. ह्यात त्यांचा राजकीय दृष्टिकोन दिसतोय. त्याच्या अगोदर पणन संचालकांना PWD या माध्यमातून 2019 साली 2850 रुपये पुढच्या गाळ्याचं भाडं निश्चित केलं होतं, परंतु ते भाडं जास्त असल्यामुळं आदरणीय आमचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, चेअरमन रघुनाथराजे नाईक निंबाळकर आम्ही एकत्र बसून हे भाडेवाढ जास्त होते आणि ते आपण कमी केलं पाहिजे आणि सुपर गाळेधारक एकत्र बसून आम्ही 2023 साली हा निर्णय घेतला. समन्वयानं सगळं घडत असताना सकाळ फलटण तालुक्यातील श्रीराम कारखान्याचं इलेक्शन लागलंय म्हणून कुठला तरी मुद्दा असावा ह्या उद्देशानं कृषी उत्पन्न बाजार समितीवर त्यांना आरोप केलेले आहेत, ते आरोप बिनबुडाचे आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली, संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली, चेअरमन रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या कल्पक नेतृत्वानं चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीला शासनाचा कुठलाही निधी नसतो, पण कृषी उत्पन्न बाजार समिती स्वनिधीतून जवळपास 4 कोटीचा या ठिकाणी दवाखाना आणि त्या दवाखान्याचं काम प्रगतीपथावर आहे. दुसरा मुद्दा, येथील शेतकरी जो माल घेऊन येतो, आवक घेऊन येतो, त्यांना 5 रुपयात आजही जेवण मिळतंय. कृषी उत्पन्न बाजार समितीनं HP कंपनीशी पेट्रोलच्या करार करून 6 पेट्रोल पंप जवळपास आता एवढ्या महिनाभरात कार्यान्वित होते, पैकी 5 कार्यान्वित झाले, ते एक आता एवढ्या महिनाभरात कार्यान्वित होईल. अशी नेत्रदीपक प्रगती करत असताना विरोधकांना काही मुद्दे नाहीत, लोकांच्यात काहीतरी दुसरं पेरायचं हा त्यांचा उद्देश आहे. कृपा करून ज्या संस्था चांगल्या चालल्या आहेत त्या संस्थेवर त्यांनी बोट किंवा आरोप करू नये, अशी या ठिकाणी मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझे मत व्यक्त करतो.